श्रवणदोष असणाऱ्यांना प्रत्येक कार्यक्रमात साधारणतः 250 जणांना आम्ही श्रवणयंत्र देतो. आज मितीस अनेकांना यंत्र देऊन देखील शेकडो जणांपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे. योग्य वयात हे श्रवणयंत्र मिळायला हवे. समाजात मोठ्या संख्येने लोकांना ऐकू येत नाही, ती समस्या आपण समजून घेत त्यावर मात करण्याकरता प्रयत्न करायला हवेत, असं मत प्रख्यात गायिका अनुराधा पौडवाल यांनी व्यक्त केलं आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे आणि सूर्योदय फाउंडेशन मुंबई व महा ट्रान्सको यांच्या संयुक्त विद्यमाने जय गणेश रुग्णसेवा अभियानाअंतर्गत सप महाविद्यालयातील लेडी रमाबाई सभागृहात झालेल्या कार्यक्रमात तब्बल 327 मूकबधीर मुले व नागरिकांना श्रवणयंत्र वाटप करण्यात आले. यावेळी श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे उपाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र उर्फ बाळासाहेब परांजपे, उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, सुवर्णयुग तरुण मंडळाचे मंगेश सूर्यवंशी, राजाभाऊ पायमोडे, तुषार रायकर, अमोल चव्हाण, विजय चव्हाण, संतोष रसाळ, सुवर्णयुग सहकारी बँकेचे राहुल चव्हाण आदी उपस्थित होते. सूर्योदय फाउंडेशनच्या माध्यमातून अनुराधा पौडवाल याविषयी जनजागृती करीत आहेत. अनुराधा पौडवाल म्हणाल्या, श्रवणदोष असणाऱ्यांना श्रवणयंत्र देणे हे आवश्यक असले तरी देखील जेव्हा मुलाचा जन्म होतो तेव्हाच ही तपासणी करून आवश्यकतेनुसार उपचार करणे गरजेचे आहे. याकरता प्रसूती करणाऱ्या डॉक्टरांशी संपर्क साधून आम्ही हा संदेश पोहोचवणार असल्याचे त्यांनी सांगितले. उपक्रमाबाबत ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण म्हणाले, दगडूशेठ गणपती ट्रस्ट व सूर्योदय फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम होत आहे. आजपर्यंत 4,500 श्रवणयंत्रांचे वाटप आपण केले आहे. आणखी 1100 गरजूंना वाटप करणे बाकी आहे. केवळ पुण्यातच नाही तर इतरही शहरात या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं.
इथे मला असं वाटतं हा तिसरा चौथा कार्यक्रम आहे, कारण प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्ही सध्या 250 मुलांना <clears throat> श्रवणयंत्र देतो. आणि आधी अगदी सुरुवातीला 500 मुलं होती, त्याच्यानंतर पहिल्याच कार्यक्रमामध्ये म्हणजे त्यांच्या वेबसाईटवरती 800 मुलांचं अपील आलं. आज मी म्हणजे इतक्या लोकांना देऊनसुद्धा आता अजूनही मला वाटतं एक 1300 मुलं अजून पेंडिंग आहेत. म्हणजे ते वाढतच जातं जसं जसं लोकांना कळतं. तर पुणेच नाही तर पुण्याच्या बाहेरून देखील बरीच मुलं आणि माणसं येतात आहेत इकडे या श्रवणयंत्रासाठी. तर ते स्प्रेड होतं आहे, म्हणजे मेसेज स्प्रेड होतो आहे. तर चांगली गोष्ट आहे की मुलांना योग्य वयामध्ये त्यांना श्रवणयंत्र मिळतं आहे. मी तर अपेक्षा केली नव्हती आणि मला पण आश्चर्य वाटतं की इतक्या लोकांना ऐकायला येत नाही. म्हणजे खरोखर हे कशामुळे हे डिफॉर्मिटी आहे हे मला माहिती नाही, पण ते मला असं वाटतं की ती ॲड्रेस केली गेली पाहिजे, कारण दिस is not a <clears throat> ही काय हेल्दी गोष्ट नाही आहे. आहे, पण आता जसजसं बाप्पा जसजसं मार्ग दाखवतात त्याप्रमाणे आम्ही करतो. लवकरच आम्ही जे मॅटर्निटी याच्यामध्ये जे गायनोकॉलॉजिस्ट आहेत त्यांना आम्ही अपील करू की तुम्ही ज्या वेळेला मुलाचा जन्म होतो त्याच वेळेला त्याचं चेकअप करून योग्य ती म्हणजे जर का कोणाला गरज असेल तर त्या वयापासूनच योग्य ती स्टेप्स घेतले पाहिजेत.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट, सूर्योदय फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत श्रवणयंत्र वाटपाचा कार्यक्रम आज आपण घेतलेला आहे. दर महिन्याला हा कार्यक्रम आपण घेत असतो आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या देशातील सुप्रसिद्ध गायिका, पार्श्वगायिका पद्मश्री अनुराधाताई पौडवाल यांच्या सूर्योदय फाउंडेशन या संस्थेच्या वतीने ही मशीन्स ही आपण देत असतो. दगडूशेठच्या कार्यालयामध्ये या गरजूंची नोंदणी होत असते आणि त्याप्रमाणे आपण ही मशीन देत असतो. आत्तापर्यंत 4,500 मशीनचं, श्रवणयंत्राच्या मशीनचं वितरण हे आपण केलेलं आहे आणि आज 350 श्रवणयंत्राचं वाटप हे अनुराधाताईंच्या हस्ते या ठिकाणी आपण केलेलं आहे आणि अजून 1100 गरजूंचं वाटप होणं बाकी आहे, पेंडन्सी आहे तेवढी. आणि पुढच्या ऑगस्ट महिन्यामध्ये ही संपूर्ण जी पेंडन्सी आहे ही आपण पूर्णपणे क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि संपूर्ण महाराष्ट्रातनं लोक ह्या गोष्टीचा लाभ घ्यायला येत आहेत. शाळांमधले अनेक विद्यार्थी आहेत, ग्रामीण भागातले विशेषतः आहेत. पुणे, संपूर्ण पुणे जिल्हा आहे, सोलापूर आहे, बीड आहे, सातारा, सांगली या सगळ्या भागातनं हे गरजू येत आहेत आणि त्यांचं जीवनमान उंचावावं, त्यांच्या गुणवत्तेमध्ये वाढ व्हावी, त्यांचं आकलन वाढावं आणि एकंदरीतच एक चांगलं आनंददायी जीवन त्यांना जगता यावं याकरता दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचा आशीर्वाद म्हणून सूर्योदय फाउंडेशनच्या वतीने, अनुराधाताईंच्या वतीने या श्रवणयंत्राचं वाटप हे आपण सातत्याने करतो आहोत आणि गरजूंना देखील लाभ मिळतो आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हेच आपल्या यशाचं परिमाण आहे असं आम्हाला वाटतं. धन्यवाद. जय गणेश.